माझ्या हसण्याची गंमत तू, माझ्या जगण्याची हिंमत तू, तुझ्या विना रीता बाबा तुझा. लारा लाईलू लारा लाईलू. हम्म.
हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? I hope तुम्ही छान असाल. आम्हीही छानच आहोत. अ, तर न्यूज अशी आहे की दोन महिन्यानंतर फायनली आमच्या बाळाला आम्ही घरी घेऊन येतोय, म्हणजे आमच्या घरी. आता बाळ आहे ते मामाच्या घरी, म्हणजे साक्षीच्या घरी. आणि जवळपास दोन महिने आणि वरती काही दिवस झाले तर बाळ तिथेच आहे. घरात थोडंसं काम चालू होतं, अजूनही काम चालूच आहे, पण आज आम्ही बाळाला घेऊन येतोय. तर अ, बाळाला आणण्यासाठी आता मी लोणंदला चाललोय आणि तिथून बाळाला थोडंसं दवाखान्यात घेऊन जायचं आहे. त्याचे औषधं वगैरे संपलेले आहेत, त्याची नाही तिची. आणि त्यानंतर मग आपण रिटर्न येणार आहोत. तर अ, आता आई आणि मी आम्ही दोघेजण निघालो आहे आणि त्यानंतर मग पुढच्या काही वेळामध्ये आपण अ, पोहोचूयात. तर आई तयार झाली आहे. आमचं हे जुनं घर पाडलं बरं का. आता पुढच्या काही दिवसात इथे नॅशनल हायवेचं काम होत आहे आणि ही गाडी आहे ना, इथं नॅशनल हायवे येणार आहे. सो फार जवळ रस्ता होणार आहे आपल्या घरापासून. पण अं, हरकत नाही, आता आहे तर आहे. आणि इथं हे जे पिरॅमिड दिसतंय तिथं आमची टू व्हीलर आहे. तर जाऊयात आता आपण. तर अं, गावाकडच्या घराचं थोडंसं काम केलं, तुम्ही पाहू शकता. अं, नंतर दाखवतोच सगळं काम पूर्ण झाल्यावरती. अजून बरंच काम बाकी आहे, सो त्याचा vlog नंतर आम्ही बनवतो. तर आपण लोणंदमध्ये पोहोचलोय आणि साक्षीच्या घरी जाण्या अगोदर आपण मिठाई वगैरे घेऊन जाऊयात. आपण आता स्वीट्समध्ये आहोत आणि इथून अं, मिठाई वगैरे घेऊयात आणि त्यानंतर आपण थेट बाळाला घ्यायला जाऊयात. तर लेट पण थेट आपण पोहोचलोय बाळाच्या मामाच्या घरी. तर बाळाला घ्यायला आम्ही आलो. मॅडम झोपल्या होत्या इतक्या वेळ, आता झोपेतून जाग्या झालेल्या आहेत. हॅलो, चला घरी, चला जाऊयात.
मग आजी गप्पा मारली आता.
आळस आळस, चला हॉस्पिटलला, एक इंजेक्शन मारून येऊयात.
कॅमेऱ्याकडे बघते ती.
चला. मोठे मोठे डोले, मोठे मोठे डोले कोणाचे आहेत?
पिल्लू, कोण आलंय? कोण आलंय? आजी आणि पप्पा आलेत. आजी पप्पा आलेत.
थांबा थांबा म्हणताय, झोप होऊ द्या व्यवस्थित. थांबा म्हणताय, झोप होऊ द्या माझी व्यवस्थित.
काय?
हो ना, झाली झोप.
झाले ना? झाले चोप. हसा की.
हसल आता जाऊन झोप येते गे.
तू कुठं चालली? होय, कुठं चालली? कुठं चालली?
तर आम्ही आलोय हॉस्पिटलला. उन्हामुळे बाळ जरा रडतंय आणि आता इथून वरच्या फ्लोअरला आम्ही जातो आता.
का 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 डॉक्टर लेट. हो हो हो, झालं झालं झालं. डॉक्टर लेट.
तर हॉस्पिटलमधून आम्ही चेकअप करून आता निघत आहोत. अं, काय औषध वगैरे घ्यायची होती, ऑलरेडी जे होती ते आणि त्याच्यामध्ये काही ॲड करून दिलेले आहेत. आणि बाळ बघा उन्हामुळे जास्त त्रास होतोय, ऑलरेडी आपल्यालाच इतका त्रास होतोय, तर अं, एवढ्या छोट्या बाळाला काय होणार आहे. कसं बघतोय बघा,
ती कशी पाहते बघा ना तुमच्याकडे. बर तू बोल, हाय कर, हाय हाय.
करते म्हणा नेक्स्ट vlog मध्ये. बाळाचं आणि बाळाच्या मम्मीचं जे साहित्य आहे ते गाडीत भरण्यासाठी इकडे गडबड चालू आहे. एक गाडी पूर्ण भरली आपली, सीट रिकामे आहेत फक्त, बाकी इकडे डिक्कीमध्ये सगळे पसारा टाकलेला आहे आणि अजून बऱ्याच गोष्टी बाकी आहेत.
मध्ये
येत आहे का आमच्या बरोबर? चला की, काय होतंय चार आठ दिवस, चला.
चल की. रडते कशाला? काय लय लांब चालली व्हय मी? चल माझ्यावर. आठवण झाली की यायचं लगेच, काय त्याला रडायचं नाही, कशाला रडायचं उलट.
इकडं इकडं डोकं.
तर बाळ झोपले आता, दुपारची वेळ झोपण्याची वेळ आहे आणि आता आम्ही निघत आहोत. बाळाला सगळेजण निरोप देत आहेत. आजी थोड्या भावूक झालेत. चला येते का आजी? ठीक आहे, चला चला मामा,
हळूच लावा ना, हा लावा लावा, पेक लावा की.
चला बसा.
आजीला या घेऊन मग तिकडं.
हा.
काय बाळा, अगं बाया उठलं होय.
लयच गाड्या आल्यात. तर आम्ही पोहोचलो आहोत आमच्या घरी. हे आहे आपलं घर.
तुम्ही पाहू शकता इकडे आपलं घर आणि इकडे आपलं बाळ पहिल्यांदा आपल्या घरी. हॅलो, चला घरी.
आजी सोबत बसलंय बाळ.
इकडे पाहू शकता आत्यांनी सगळं decoration केलंय. इकडे आत्या, इकडे पण आत्या. अरे बापरे, पंती वगैरे. आणि इकडे आपलं बाळ, बाळाची मम्मी, आजी.
छोट्या छोट्या गोष्टीतला आनंद तू, नव्या नव्या वाटेतला सुगंध तू, माझ्या हसण्याची गंमत तू, माझ्या जगण्याची हिंमत तू, तुझ्या विना रीता बाबा तुझा.
तर इकडे आत्यांची तयारी चालू आहे. प्रचंड मेहनत करून त्यांनी हे सगळं व्यवस्थित decoration केलेलं आहे. बाळाच्या आगमनाची सगळी तयारी केली आहे. आणि बघू शकता हे ताट वगैरे मस्तपैकी सजवलंय.
तो अंगठी घ्या इकडून काय.
आणि हे सगळं decoration पाहू शकता.
छोट्या छोट्या गोष्टीतला आनंद तू, नव्या नव्या वाटेतला सुगंध तू, माझ्या हसण्याची गंमत तू, माझ्या जगण्याची हिंमत तू, तुझ्या विना रीता बाबा तुझा. लारा लाईलू लारा लाईलू हम्म. छोट्या छोट्या गोष्टीतला आनंद तू, नव्या नव्या वाटेतला सुगंध तू, माझ्या हसण्याची गंमत तू, माझ्या जगण्याची हिंमत तू, तुझ्या विना रीता बाबा तुझा. लारा लाईलू लारा लाईलू
दादा, मला खेळणी नसली तरी चालतील, पण तू नसला तर नाही चालणार.
लारा लाईलू लारा लाईलू हम्म.
छोट्या छोट्या गोष्टीतला आनंद तू, नव्या नव्या वाटेतला सुगंध तू, माझ्या हसण्याची गंमत तू, माझ्या जगण्याची हिंमत तू, तुझ्या विना रीता बाबा तुझा. लारा लाईलू लारा लाईलू. हम्म.
आधी सोडा.
अरे बापरे,
फ्रॉक घालून आली, फ्रॉक फ्रॉक घालून आली ना.
होय.
होय, स्कर्ट आहे. छान छानच आहे.
सोडा आता, सोडा.
छान छानच आहे.
काय ग, काय?
पप्पाची लय वाट बघितली, पप्पाची वाट बघितली.
इकडून जाय.
ओय, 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 भूक लागली, भूक लागली, भूक लागली, भूक लागली.
अयो, काय ग, काय
काय होते? आ? काय होते?
रडायला येते, रडायला येते.
कुठली आत्या लय आवडते तुला? कुठली आत्या आवडते? आ? कुठली आत्या आवडती?
गलू काढली की बाहेर बघितली नाही का? हं?
चला बाय कर, बाय आता.
जायचं आता.
छोट्या छोट्या गोष्टीतला आनंद तू, नव्या नव्या वाटेतला सुगंध तू, माझ्या हसण्याची गंमत तू, माझ्या जगण्याची हिंमत तू, तुझ्या विना रीता बाबा तुझा. लारा लाईलू लारा लाईलू. हम्म. लारा लाईलू लारा लाईलू. हम्म.